ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन पातूर येथे अवैध गावठी दारू हातभट्टीच्या वर रेड करून एकूण सहासष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल नाश. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यातील अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळ मिळालेल्या गुप्त बातमीवरून शासकीय वाहनाने पोलीस स्टेशन पातूर हद्दीतील ग्राम शेकापूर येथील शेकापूर नाला येथे पंचासक्षम चालू गावठी हातभट्टी दारू रेड केली असता आरोपी नामे सहदेव मोतीराम जाधव वय चाळीस वर्ष, बाळू पुंडलिक मेटांगे वय बेचाळीस वर्ष, दोन्ही राहणार आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला हे गावठी हातभट्टी दारू गाळताना मिळून आला. त्याच्या ताब्यातून गावठी दारू शंभर लिटर प्रति लिटर दोनशे रुपयेप्रमाणे वीस हजार रुपये व एकतीस लोखंडी पिप्यामध्ये चारशे पासष्ट लिटर मोहा सळवा प्रति लिटर शंभर रुपयेप्रमाणे सेहेचाळीस हजार पाचशे रुपये असा एकूण सहासष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करून जागेवर नाश करण्यात आला. यातील अक्षय कापकर राहणार आलेगाव हा मालक असून फरार आहे. तरी सदर आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन पातूर येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.